जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात Janhit news Maharashtra. Media association of India अर्थात माई या राष्ट्रीय संघटनेच्या अंतर्गत माई मीडिया चोवीस या वेब पोर्टलचे उद्घाटन उपसभापती नीलमताई गोरे आणि उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्या शुभ हस्ते विधानभवनाच्या प्रांगणात संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्याला माई मीडिया चोवीस मुख्य संपादक आणि माई संघटनेचे संस्थापक आणि अध्यक्ष शीतल कर्देकर, पोर्टलचे संपादक आणि संघटनेचे सचिव सचिन चिटणीस, कोषाध्यक्ष चेतन काशीकर, सल्लागार संतोष भिंगार्डे, पोर्टलचे उपसंपादक गणेश तळेकर आणि सूरज खरटमल, संस्थापक सदस्य सुनील कटेकर उपस्थित होते.
माय मीडिया ट्वेंटी फोर पोर्टलचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं आहे आणि मला असं वाटतं हे प्रथमतःच होतं आहे, सगळे ज्येष्ठ पत्रकार, तरुण पत्रकार, ज्यांनी ज्यांनी पत्रकारितेमध्ये नव्यानं सुरुवात केलेली आहे असे देखील पत्रकार एकत्र येऊन हे भविष्यामध्ये पोर्टल चालवणार आहेत आणि महाराष्ट्राच्या विकासाला, महाराष्ट्राच्या जडणघडणीला एक वेगळी दिशा देणार आहेत, हे देखील या पोर्टलमधनं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा त्या पोर्टलला माझ्या शुभेच्छा.
मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया माईसाठी मी त्यांना तुम्हाला शुभेच्छा देते. तुम्ही खूप खूप चांगलं काम कराल अशी अपेक्षा मी बाळगते.
हा तुमचा एक प्लॅटफॉर्म ही एक फार चांगली गोष्ट आहे आणि आम्ही जरूर त्याचा उपयोग करणार आहोत.
आज एकोणतीस फेब्रुवारी दर चार वर्षांनी येणारा दिवस आणि काही गोष्टी अविस्मरणीय या दिवशी करण्याची पद्धत आहे. त्यामुळे माई असोसिएशन ऑफ इंडिया हे वेब आपण पोर्टल आणि त्याचबरोबर वार् वार्तापत्र सुरुवात केलेलं आहे आणि त्याचे जे सगळे सहकारी आहेत त्यांचा हेतू माध्यमांचं संक्रमण किंवा मीडिया ट्रान्सफॉर्मेशन हे आहे. त्या दृष्टिकोनातून मी त्यांचं स्वागत करते. विधिमंडळं संपूर्ण भारतामधली वेगवेगळ्या भाषेत चालतात, अशा वेळेला त्यांचं काम जोडून घेण्यासाठी सुद्धा या वेब पोर्टलचा उपयोग होईल असं मला वाटतं. आणि वेगवेगळ्या जगातल्या देशातल्या माध्यमांनी स्वतःचा अग्रक्रम म्हणून काय घ्यावं, त्याच्यामध्ये शाश्वत विकासाची उद्दिष्ट जी आहेत त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, स्त्री पुरुष समानता, शहरांचा विकास, पाण्याखालचं जीवन, आरोग्यपूर्ण जीवन, परदेशी समन्वय, देशामधलं वातावरण सौहार्दपूर्ण असणं, भुकेचं संपूर्ण दारिद्र्याचं निर्मूलन, भुकेच्या संदर्भात व्यवस्थित लोकांना जेवायला अन्न मिळणं, अन्न वस्त्र निवारा अशी आणि हवामान बदल, ग्लोबल वॉर्मिंग अशी विविध जी उद्दिष्ट आहेत त्या एकेका उद्दिष्टावर आपण जर का दर पंधरा दिवसांनी काम करायचं म्हटलं तरी आठ ते नऊ महिन्याचा महिन्याचा हा कार्यक्रम आहे. त्याच्यासाठी आंतरराष्ट्रीय करार उपलब्ध आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी ट्वेंटीमध्ये जी भूमिका घेतली त्याच्यामध्ये एस डी जीच्या वरती वारंवार भारत सक्रिय राहिलेला आहे. आणि दुसरीकडे आपण बघतोय की अवकाळी पाऊस किंवा भूकंप ह्याच्यामुळे सामान्य जीवन त्रस्त झालेलं आहे. अशा वेळेला लोकांना मदत करणं, रेस्क्यू करणं, रिलीफ देणं, रिहॅबिलिटेशन, त्यांचं पुनर्वसन आणि विकास या चारही मुद्द्यांवरती जनतेच्या बरोबर राहून काम करणं म्हटलं तर आपल्याला एक आयुष्य पुरणार नाही एवढं काम हे आहे. आणि माध्यमांमधून ते अधिक गतिमान, अधिक प्रभावी होण्यासाठी आपले मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि भारताचे आपले जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब, या सगळ्यांचं सहकार्य आपल्याला मिळावं या दृष्टीने माझा प्रयत्न राहील. विधान परिषदेचे उपसभापती या नात्याने माध्यमांमधून माहिती लोकांना पोचवणं आणि विधिमंडळात काय चाललंय हे प्रत्येकाला आपलंसं वाटणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्याच्यामध्ये आपलं सहकार्य मिळेल आणि आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देते. जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.